नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी देवेंद्र साहू, बंगलोरमध्ये राहतो. एक दिवस मी माझ्या दिनचर्येत व्यस्त होतो. अचानक माझ्या उजव्या डोळ्यात काहीतरी संवेदना होऊ लागली. दिवसेंदिवस ही संवेदना वाढायला सुरुवात झाली आणि माझ्या उजव्या डोळ्यात भयानक वेदना होऊ लागली. त्याबरोबर सूजही आली व डोळा लाल झाला. लवकरच डोळ्यांवर व कपाळावर फोड येऊ लागले. मी तज्ज्ञांकडे गेलो व आयुर्वेदिक उपचारही सुरू केले. कशाचाच फायदा झाला नाही. उलट दिवसेंदिवस माझे आयुष्य त्रासदायक होत होते आणि माझ्या संपूर्ण चेहऱ्यावर फोड आले होते. मी एक भयंकर व्यक्ती झालो होतो. जीवघेण्या वेदनांमुळे मी जेवण करू शकत नव्हतो किंवा झोपूही शकत नव्हतो. त्यावेळी मी वैदिश्वर श्री परमज्योतींना शरण गेलो. दुसऱ्या दिवशी मी स्वतःला आरशात बघितले तेव्हा पन्नास टक्क्यांनी ती विकृती कमी झाली होती. इतकेच नाही तर भयानक वेदनाही गायब झाली होती. माझ्या डोळ्यात अश्रू आले. माझ्या आयुष्यात त्यांच्या उपस्थितीसाठी व त्यांची करुणा व प्रेम आपल्याकडे त्वरित पोहोचते हे बघून मी कृतज्ञतेने भरून गेलो. माझ्यासाठी हा महान चमत्कार केल्याबद्दल खूप धन्यवाद माझे प्रेममय श्री परमज्योती.